Chhatrapati shahu Maharaj. Chhatrapati shahu Maharaj यांचा जन्म कागल येथे जहागीरदार श्रीमंत जयसिंगराव घाटगे यांच्या घराण्यात 26 जून 1874 रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव जयसिंगराव व आईचे नाव राधाबाई होते. शाहू महाराजांचे लहानपणीचे नाव यशवंतराव असे होते. कोल्हापूर संस्थानातील राजे चौथे शिवाजी यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या विधवा पत्नी महाराणी आनंदीबाई यांनी आपल्या संस्थानातील जहागीरदार जयसिंगरावांच्या मुलाला यशवंतरावाला दत्तक घेतले आणि मुलाचे नवीन नाव ठेवले शाहू. राजकोट आणि धारवाड येथे संस्थानिकांच्या मुलांसाठी असलेल्या विद्यालयात त्यांचे शिक्षण झाले. शिक्षण घेत असताना त्यांना फ्रेझर नावाचे गुरु भेटले. फ्रेझर यांच्या शिक्षण पद्धतीमुळे शाहू महाराजांच्या जीवनावर खूप जास्त प्रभाव पडला असे म्हटले जाते. 1917 साली त्यांनी सक्तीच्या आणि मोफत प्राथमिक शिक्षणाचा कायदा केला. जे पालक आपल्या मुलांना शाळेत पाठवत नाही त्यांना महिन्याला 1 रुपया दंड ठेवला. विशेष म्हणजे कौशल्यावर आधारित शिक्षण मुलांना देण्यास सुरुवात केली. ज्याला जी कला आवडेल त्याने त्यात प्रावीण्य मिळावे असे ते शिक्षण होते. जे विद्यार्थी हुशार असत त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी संस्थानाकडे असे. शाहू महाराजांनी जातीभेद नष्ट करण्यासाठी अथक प्रयत्न केले. महाराजांना आपल्या कार्यकाळात दुष्काळ आणि भयंकर प्लेगच्या साथीलाही तोंड द्यावे लागले. मात्र ते या सर्व संकटांना पुरून उरले. दुष्काळाच्या काळात त्यांनी लोकांना कामे उपलब्ध करून दिली. स्वस्त धान्याची दुकाने स्थापन केली. समाजातील एकाकी लोकांना मदत म्हणून त्यांनी निराधार आश्रमाची स्थापना केली. शाहू महाराजांना कलेविषयी, कलाकारांविषयी आपुलकी होती. ते स्वतः रसिक होते, त्यामुळे त्यांनी अनेक कलाकारांना राजाश्रय दिला. चित्रपट, संगीत, कुस्ती, चित्रकला अशा वेगवेगळ्या कला जोपासल्या. शाहू महाराजांनी रयतेला सुखी करण्यासाठी आपले सर्वस्व पणाला लावले. समाजात समता, बंधुता, धर्मनिरपेक्षता स्थापित करण्यासाठी अखेरच्या क्षणापर्यंत प्रयत्न केले. त्यांचे हे अफाट काम पाहून कानपूरच्या क्षत्रिय कुर्मी समाजाने त्यांना राजश्री ही पदवी बहाल केली. आजही महाराष्ट्राची ओळख सांगताना शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र अशी सांगतात. अशा या लोककल्याणकारी राजाचा मृत्यू अकालीच वयाच्या 48व्या वर्षी मुंबई येथे दिनांक 6 मे 1922 साली झाला. केवळ महाराष्ट्राच्याच नव्हे तर अवघ्या देशाच्या जडणघडणीत अतिशय महत्त्वाची भूमिका असणाऱ्या राजर्षी शाहू महाराजांना विनम्र अभिवादन. धन्यवाद. निबंध आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.